जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC भरतीची संभाव्य प्रश्नपत्रिका बघत आहोत 20. ठीक आहे, महत्त्वाचे प्रश्न काढलेले आहे. सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या व्हिडिओमध्ये मी मराठी ग्रामर, चालू घडामोडी, इतिहास, भूगोल आणि जनरल सायन्सवरचे महत्त्वाचे प्रश्न काढलेले आहेत, जे की GMC भरतीला अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, मिस वर्ल्ड 2024चा किताब कोणी जिंकला आहे? ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. 2024मध्ये मिस वर्ल्ड कोण बनली आहे? तर आपलं उत्तर आहे क्रिस्टिना पिचकोवा. ठीक आहे, तर क्रिस्टिना पिचकोवा ही कोणत्या देशाची आहे? तर चेक रिपब्लिक या देशाची आहे. आता बघा, मिस वर्ल्ड याचं आयोजन कुठं झालं होतं? तर मुंबईमध्ये, आपल्या इंडियामध्येच आयोजन झालं होतं. आणि कितवं संस्करण होतं? तर 71वं हे संस्करण होतं विद्यार्थी मित्रांनो. ओके, नंतरचा प्रश्न बघा. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या राज्यामध्ये नरेंद्र मोदीजी यांनी अंडर वॉटर मेट्रोचे उद्घाटन केले? ठीक आहे, तर कोणत्या राज्यामध्ये केले? तर उत्तर आहे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. कुठे? कोलकाता या ठिकाणी हावडा ब्रिजवर. ठीक आहे, हावडा ब्रिजवर नरेंद्र मोदी यांनी अंडर वॉटर मेट्रोचे उद्घाटन केले आणि हे मेट्रो पाण्याच्या अंदरून धावणार आहे. त्यानंतरचा प्रश्न, तिसरा प्रश्न आहे, WPL 2024मध्ये सर्वात जास्त रन कोणत्या खेळाडूने बनविले? तर WPL 2024मध्ये सर्वात जास्त रन कोणी बनविलेले आहे? तर RCBची खेळाडू विद्यार्थी मित्रांनो पेरीने बनविलेले आहे. बघा, आता सर्वात जास्त रन, ज्या खेळाडूने सर्वात जास्त रन बनविले त्यांना ऑरेंज कॅप मिळते. ठीक आहे, काय मिळते? Orange cap. आणि सर्वात जास्त ज्यांनी विकेट घेतला त्यांना पर्पल कॅप मिळते. ठीक आहे, तर पेरीने एकूण 347 रन बनविले आहे. किती? 347. किती मॅचमध्ये? तर 9 मॅचेसमध्ये एकूण 347 रन बनविले आहे. त्याच्यानंतर सर्वात जास्त विकेट्स कोणी घेतल्या WPL महिला लीग 2024मध्ये? तर श्रेयंका पाटील. श्रेयंका पाटील यांनी सर्वात जास्त विकेट घेतल्या. ही सुद्धा RCBची खेळाडू आहे आणि तिने 13 विकेट्स घेतल्या. किती? 8 मॅचमध्ये. 8 मॅचमध्ये 13 विकेट्स घेतल्या. तर बघा, WPL 2024चा किताबसुद्धा RCBने जिंकला आहे 17 वर्षानंतर.
ठीक आहे, 17 वर्षानंतर हा किताब जिंकलेला आहे. WPLबद्दल मी एक व्हिडिओ बनवला विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे प्रश्न मी त्या व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तुम्ही बघून घ्या. त्यानंतरचा प्रश्न बघा, चौथा प्रश्न, WPL 2023चा किताब कोणत्या टीमने जिंकला होता? 2023चा किताब. ठीक आहे, ठीक आहे, तर WPL 2023चा किताब कोणी जिंकला होता? तर बघा WPL 2023, आता WPL जे महिला प्रीमियर लीग आहे तिची सुरुवातच 2023पासून झाली होती विद्यार्थी मित्रांनो. ते पहिलं एडिशन होतं आणि 2024 हे दुसरं एडिशन आहे, सेकंड एडिशन आहे. ठीक आहे, तर 2023मध्ये मुंबई इंडियन्स या टीमने जिंकला होता आणि 2024मध्ये RCBने WPLचा किताब जिंकलेला आहे 17 वर्षानंतर. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, पाचवा प्रश्न आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री बेस्ट ॲक्ट्रेसचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? बघा, आत्ताच दादासाहेब फाळके पुरस्कार संपन्न झाला, याच्यावरसुद्धा प्रश्न विचारण्यात येतात विद्यार्थी मित्रांनो एक्झाममध्ये. याच्यावरसुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, संपूर्ण माहिती टाकलेली आहे. या व्हिडिओची लिंक मी सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. तर बघा, बेस्ट ॲक्ट्रेस कोण बनली आहे दादासाहेब फाळके पुरस्कार 2024मध्ये? तर राणी मुखर्जी. कोण बनली आहे? राणी मुखर्जी. आणि कोणत्या पिक्चरसाठी देण्यात आला आहे? तर Mister Chatterjee versus Norway, Mister Chatterjee versus Norway. ठीक आहे, ठीक आहे, मिस्टर चॅटर्जी वर्सेस नॉर्वे. आणि बघा, बेस्ट ॲक्टर कोण बनला आहे दादासाहेब फाळके पुरस्कार 2023मध्ये? बेस्ट ॲक्टरचा पुरस्कार भेटला आहे शाहरुख खान यांना. कोणाला? शाहरुख खान यांना. कोणत्या पिक्चरसाठी विद्यार्थी मित्रांनो? तर जवान या पिक्चरसाठी. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, पाचवा प्रश्न आहे, पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग ओळखा. तर पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग कोणतं आहे? तर पत्रकर्ती. कोण आहे? पत्रकर्ती. त्यानंतरचा प्रश्न बघा, सातवा प्रश्न आहे, ते काम खूप मोठे आहे या वाक्याचे आपल्याला नकारार्थी वाक्य बनवायचे आहे, निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचे. आता निगेटिव्ह सेंटेन्स आपण केव्हा बनवतो, कसं बनवतो? तर वाक्याचा अर्थ न बदलता आपण नकारार्थी वाक्य बनवतो किंवा होकारार्थी वाक्य बनवतो. ठीक आहे, ते काम खूप मोठे आहे म्हणजेच ते काम छोटे नाही, म्हणजेच काय? मोठे. ओके, नंतरचा प्रश्न आहे, विशेष नामे व भाववाचक नामे नेहमी कोणत्या वचनामध्ये वापरली जातात? तर विशेष नामे आणि भाववाचक नामे नेहमी एक वचनामध्ये वापरली जातात. आता भाववाचक नामे म्हणजे कोणती? तर सौंदर्य आहे. ठीक आहे, सौंदर्य.
मृत्यू, पाटीलकी, आपुलकी, श्रीमंती, गरिबी या प्रकारचे जे नावं येतात ते भाववाचक नामामध्ये येतात. विशेष नाम म्हणजे कोणते? तर सुरेश, शीतल किंवा एखाद्या नदीचं नाव आहे गंगा, माउंट एव्हरेस्ट, हे विशेष नाव हे सगळे कशामध्ये येतात? तर एकवचनीमध्ये येतात. ओके, नंतर बघा नववा प्रश्न आहे, पुढील चारपैकी विशेषण नसलेला शब्द ओळखा. आपल्याला विशेषण नसलेला शब्द ओळखायचा. आता विशेषण म्हणजे काय? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतोय, माहिती आहे सगळ्यांना. तर खालील शब्दामध्ये कोणते विशेषण नाही ते आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन्स बघा, अ गंगा यमुना, ब पांढरा, क आंधळा आणि ड लबाड. आता बघा पांढरा, आंधळा आणि लबाड हे तिन्ही विशेषण आहे विद्यार्थी मित्रांनो. तर कोणतं विशेषण आहे? आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर अ गंगा यमुना. त्यानंतरचा प्रश्न, वेसन घालणे या म्हणीचा योग्य अर्थ खालील पर्यायातून कोणता? आता वेसन घालणे बघा GMC भरतीला म्हणीवर प्रश्न विचारण्यात येतात मराठी ग्रामरवर, म्हणून मी हे प्रश्न घेतलेले आहे. तर वेसन घालणे याचा अर्थ काय होणार? वारंवार बजावून घालणे, सॉरी वारंवार बजावून सांगणे, मर्यादा घालणे, हौस पुरवणे किंवा खूप दुःख होणे. वेसन घालणे म्हणजेच काय? तर मर्यादा घालणे. वेसन घालणे याचा योग्य अर्थ होणार मर्यादा घालणे. नेक्स्ट बघा, खेड या नामाचे सामान्य रूप काय होईल? खेड या नामाचे सामान्य रूप होणार खेडा. काय होणार उत्तर? खेडा. त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. ठीक आहे, आता सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखायचा आहे. सौंदर्य हे कोणतं नाव आहे? आता सांगितलं तर भाववाचक नाव आहे. भाववाचक नाव काय आहे? भाववाचक नाम आहे. सौंदर्य हे भाववाचक नाम आहे आणि कोणते काय आहे? तर ते एक गुणविशेषण आहे. ठीक आहे, सौंदर्य जसं शीतल खूप सुंदर आहे, हे काय तिचं गुणविशेषण आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, 13वा प्रश्न, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू, भारताचे शस्त्र सोबत युद्ध करू या वाक्यामध्ये कोणता रस आहे? कोणता रस आहे? तर वीररस आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, सरड्याची धाव कुपापर्यंत या म्हणीतून कोणत्या गोष्टीचे महत्त्व सुचवले जाते? बघा म्हणीवर जास्त प्रश्न टाकलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सरड्याची धाव कुपापर्यंत म्हणजेच काय, एक मर्यादा त्याच्यात आपल्याला दिसते. तर आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर ब, मर्यादा. काय होणार? मर्यादा. सरडा कुपाच्या पलीकडे जाऊ शकत नाही असं त्याचा एक अर्थ होतो, म्हणजे त्याची एक मर्यादा. त्यानंतरचा प्रश्न बघा 15वा, पुढील म्हण पूर्ण करा. पुढील म्हण पूर्ण करायची आहे, गरज सरो रिकामी जागा मरो. आता बघा, ही म्हण खूप महत्त्वाची आहे आणि इम्पॉर्टंट आहे, कारण या म्हणीवर मराठी ग्रामरमध्ये खूप प्रश्न विचारण्यात आलेले आहे. सॉरी, तर मराठीमध्ये ही म्हण खूप विचारण्यात आलेली आहे एक्झाममध्ये. तर बघा, गरज सरो रिकामी जागा मरो, तर काय होणार? वैद्य मरो. ऑप्शन नंबर सी आपलं उत्तर आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे 16वा, विनोबा भावे यांनी सुरू केलेली चळवळ खालीलपैकी कोणती? तर विनोबा भावे यांनी सुरू केलेली चळवळ कोणती आहे? तर भूदान आणि ग्रामदान. ओके, त्यानंतरचा प्रश्न 17वा प्रश्न बघा, पंचशील करार कुणामध्ये झाला? तर पंचशील करार विद्यार्थी मित्रांनो 1932मध्ये झाला होता. कोणामध्ये? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये पंचशील करार झाला होता. कुठे? तर पुण्यामध्ये 1932मध्ये. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे 18वा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा असे कोणी म्हटले आहे? ठीक आहे, तर तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा असे कोणी म्हटले? सगळ्यांनाच माहिती आहे, सुभाषचंद्र बोस यांनी म्हटले. त्यानंतरचा प्रश्न आहे 19वा, महात्मा गांधीजींचा मृत्यू कधी झाला? महत्त्वाचा प्रश्न आहे, तर कधी झाला? 1948मध्ये. ठीक आहे, केव्हा झाला? 30 जानेवारी 1948मध्ये. 30 जानेवारी 1948मध्ये महात्मा गांधीजीचा मृत्यू झाला. तर जन्म कधी झाला विद्यार्थी मित्रांनो? जन्म कुठे झाला? तर गुजरातमध्ये पोरबंदर या ठिकाणी जन्म झाला 2 ऑक्टोबरमध्ये 1869मध्ये. ठीक आहे, 1869मध्ये त्यांचा जन्म झाला. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, 20वा प्रश्न आहे, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? तर राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. केव्हा? तर 1828मध्ये. 1828मध्ये राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. अजून राजाराम मोहन राय यांनी एक अतिशय महत्त्वाचे कार्य केले, कोणते? तर 1829मध्ये त्यांनी सती प्रथा बंद केली. विद्यार्थी मित्रांनो, आधी पहिल्याच्या काळामध्ये जे एखाद्या बाईचा नवरा मरण पावला तर तिला सती जावे लागत होते, तर ती सती प्रथा राजाराम मोहन राय यांनी बंद केली 1829मध्ये. कोणासोबत? तर लॉर्ड विल्यम बेटिंगसोबत, लॉर्ड विल्यम बेटिंग यांच्यासोबत. ओके, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 21वा. आता बघा, आता आपण भूगोलावरचे प्रश्न सुरुवात केले आहे. तर 21वा प्रश्न आहे, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान, काझीरंगा नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये आहे? मोस्ट IMP प्रश्न आहे. आता काझीरंगा हे कशासाठी प्रसिद्ध आहे विद्यार्थी मित्रांनो? तर एकसिंगी गेंडा, एकसिंगी गेंडा त्या ठिकाणी आहे. आणि ते कोणत्या ठिकाणी आहे? तर आसाम या राज्यामध्ये आहे. कोणत्या राज्यामध्ये? आसाम. त्यानंतरचा प्रश्न, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? तर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? तर कोयना नदीला ओळखले जाते. ऑप्शन नंबर ब, ऑप्शन नंबर बी. त्यानंतर आहे 23वा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत कोणते आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, तर महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत कोणते आहे आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत आहे ऑप्शन नंबर सी कळसुबाई आणि ते आहे अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तर किती उंची आहे त्याची कळसुबाईची? 1646 मीटर एवढं ते उंच आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर बघा, दुसऱ्या नंबरवर आहे साल्हेर, दुसऱ्या क्रमांकावर आहे साल्हेर आणि त्याची उंची आहे ते आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. साल्हेर कुठे आहे? नाशिक. आणि त्याची उंची आहे 1567 मीटर. ठीक आहे, 1567 मीटर. त्याच्यानंतर ऑप्शन नंबर बी बघा, बैराट हे विदर्भातील सर्वात उंच पर्वत आहे. लक्षात ठेवायचं आहे, विदर्भातील सर्वात उंच पर्वत आहे बैराट आणि ते आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. 1177 मीटर एवढं ते उंच आहे, 1177 मीटर. आणि नंतर आहे ऑप्शन नंबर डी K2 Jammu काश्मीरमध्ये आहे आणि हे भारतातील सर्वात उंच पर्वत आहे. हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. भारतातील सर्वात उंच पर्वत आहे K2 आणि ते पाकव्याप्त जम्मू काश्मीरमध्ये आहे. 8611 मीटर त्याची उंची आहे, 8611 मीटर ते उंच आहे. ओके, तर आपलं उत्तर होणार कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, त्याची उंची आहे 1646 मीटर. नंतर बघा, जगातील सर्वात उंच पर्वत कोणते? तर माउंट एव्हरेस्ट. माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच पर्वत आहे, त्याची उंची आहे 8848, 8848 मीटर आणि ते नेपाळमध्ये आहे विद्यार्थी मित्रांनो. कुठे आहे? नेपाळ या देशामध्ये. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, 24वा प्रश्न आहे, कर्नाळा पक्षी अभयारण्य, कर्नाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या नदीला वृद्धगंगा म्हणून ओळखले जाते? वृद्धगंगा, बुढीगंगा म्हणून कोणत्या नदीला ओळखले जाते? तर गोदावरी या नदीला. आणि महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदीसुद्धा कोणती आहे? गोदावरी नदी. तिचा उगम कुठे होतो? नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. नंतर बघा 16वा प्रश्न, 26वा प्रश्न, सॉरी, विज्ञानावरचे प्रश्न आहे. पिझ्झा आणि बर्गर खाल्ल्याने कोणते पोषक तत्वे मिळतात? ठीक आहे, तर कोणते पोषक तत्वे मिळतात? तर स्निग्ध पदार्थ आणि सोडियम. नेक्स्ट बघा, DNAमध्ये रिकामी जागा आम्लारी नसतात. DNAमध्ये काय नसतात? तर युरॅसिल नसतात. काय नसतात? युरॅसिल. आणि नंतरचा प्रश्न आहे, कोणते जीवनसत्वे पाण्यात विरघळतात?
महत्त्वाचा IMP प्रश्न आहे, कोणते जीवनसत्वे पाण्यामध्ये विरघळतात? तर व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स हे पाण्यामध्ये विरघळणारे व्हिटॅमिन आहे. तर मग कोणते व्हिटॅमिन पाण्यामध्ये विरघळत नाही? बघा, कोणते व्हिटॅमिन पाण्यामध्ये विरघळत नाही हे सुद्धा आपल्याला माहिती असलं पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. तर vitamin A, vitamin D, vitamin E आणि व्हिटॅमिन के हे जे व्हिटॅमिन आहेत हे पाण्यामध्ये विरघळत नाही, ते चमडीमध्ये विरघळतात, त्वचेमध्ये विरघळतात, चमडीमध्ये विरघळतात. नंतरचा प्रश्न आहे, सर्व योग्य दाता रक्तग्रुप कोणते आहे? तर ओ पॉझिटिव्ह सगळ्यांनाच माहिती आहे. आणि शेवटचा प्रश्न बघा, व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे होते बेरीबेरी. ठीक आहे, बेरीबेरी. व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे होते स्कर्वी. व्हिटॅमिन डी मुडदूस. ठीक आहे, मुडदूस. आणि व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे होते रात आंधळेपणा, आंधळेपणा. ठीक आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले विद्यार्थी मित्रांनो. या व्हिडिओची जर तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही तिथून याची PDF download करू शकतात. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच प्रश्नांसोबत.